राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी सकाळी नागपूरमध्ये मतदान केलं. मतदान करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आणि नागरिकांनी ते कर्तव्य पार पाडावं, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
प्रजातंत्र में मतदान नागरिकों का कर्तव्य है और नागरिक कर्तव्यों को प्रत्येक नागरिक ने करना चाहिए. इसलिए जहाँ जहाँ जब जब मेरा मतदान है, मैं वहाँ जाके पहले वो काम कर लेता हूँ दिन में, बाकी सब काम बाद में करता हूँ.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनीही नागपुरात मतदानाचा हक्क बजावला. मोठ्या संख्येनं मतदानाचा हक्क बजावत लोकशाही बळकट करण्याचं आवाहन गडकरी यांनी सर्व मतदारांना केलं आहे. भाजपाचे नागपूर दक्षिण पश्चिमचे उमेदवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. महायुतीचे उमेदवार चंद्रशेखर बावनकुळे यांनी कामठी मतदारसंघात मतदानाचा हक्क बजावला आहे. महाविकास आघाडीचे साकोलीचे उमेदवार नाना पटोले यांनी मुंबईत मतदान केलं.